वारणानगर वारणानगर तालुका पन्हाळा येथे शाहूवाडी पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्रातील सर्वप्रथम कॉपी विथ आमदार या अभिनव उपक्रमात आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी उपस्थित राहून शिक्षकांशी संवाद साधला. शाहूवाडी तालुक्यातील शैक्षणिक गुणवत्ता वाढावी यासाठी तालुक्यातील उपक्रमशील व स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक शिक्षक, केंद्रप्रमुख व शिक्षक संघटना प्रतिनिधी अशा साठ शिक्षकांशी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी वारणानगर येथे कॉपी विथ आमदार या अभिनव उपक्रमाद्वारे संवाद साधला. दुर्गम व डोंगराळ असणाऱ्या शाहूवाडी तालुक्यात विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता आहे, ती जोपासण्यासाठी जबाबदारीने व कर्तव्यापलीकडे जाऊन शिक्षकांनी काम करावे. तसेच शाहूवाडी तालुक्यातील ज्या गावामध्ये शिक्षक कमी आहेत तेथे मानधन तत्वावर शिक्षक देऊ, विद्यार्थ्यांची निवासी शिबिरे व क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धासाठी निधी देऊ व शाहूवाडीतील शैक्षणिक गुणवत्ता अधिक वाढावी यासाठी वारणा शिक्षण समूहाद्वारे सर्व ती मदत करू, असे आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी सांगितले. या प्रसंगी शिक्षकांनी शाळेत कमी असणारे शिक्षक भरणे, भौतिक सुविधा, धोकादायक इमारती, स्पर्धा परीक्षेसाठी सराव चाचण्या व शिबिराचे आयोजन करणे, त्यासाठी निधी उपलब्ध करणे, विद्यार्थी उपस्थिती भत्ता वाढविणे, क्रीडा संकुल उभारणे, शिक्षकांची अशैक्षणिक व बेलोच्या कामातून मुक्तता करणे आदी प्रश्नाच्या संदर्भात आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्याबरोबर सकारात्मक चर्चा झाली. यावेळी गट शिक्षण अधिकारी डॉक्टर विश्वास सुतार, शिक्षण विस्तार अधिकारी आनंदराव सुतार, दिलीप पाटील, केंद्र प्रमुख प्रकाश काळे, सदाशिव थोरात, शिवराम मावची, कृष्णात कडू, शिक्षक संघटनेचे साहेब शेख, शिवाजी रोडे, सदा कांबळे, बाबुराव पाटील, उमेश कुंभार, अनिल कांबळे, विनायक हिरवे, शिवाजी काटकर, दीपक लाड आदी उपस्थित होते. चांगभलं न्यूजसाठी वारणानगरहून आमचे प्रतिनिधी नवनाथ मिटके.